तर मित्रांनो बघू शकता की अशा प्रकारे इथं गाड्या आलेल्या आहे. म्हणा तसं कांदा मार्केटमध्ये गाड्या येत नाही, कारण श्रावण चालू आहे आणि कांद्याचे रेट हे कमी आहे, ज्या अनुषंगाने शेतकरी नाराज आहे. बऱ्याचशा शेतकऱ्याची चर्चा करायचा प्रयत्न केला, परंतु शेतकरी काही बोलायला तयार नाही किंवा त्यांना लाज वाटते. अशा प्रकारचे इथं दृश्य आपल्याला दिसत आहे. काऊन का मीडिया समोर कधी शेतकरी आलेला नाही आणि जो आलेला आहे ते त्याची व्यथा मांडतोय किंवा थोडंफार सांगतोय. तर मी तरी ट्राय करतोय, बऱ्याचशा शेतकऱ्यांना बोलण्याचा प्रयत्न करतोय.
शेतकऱ्याला कमीत कमी सरकारनं 2000चा भाव द्यायलाच पाहिजे, कारण हमी भावाचा हिशोब जर धरला तर शेतकऱ्याला 1200 1000 1200 रुपये खर्च कांदा पिकवायला येतो. तर सरकारने कमीत कमी त्याचा विचार करून आज जरी तो
1000-1200 म्हणजे कसं म्हणता तुम्ही, कळलं नाही ते आम्हाला. शेतकऱ्याला खुलं सांगा, 1000-1200 रुपये खर्च नाही, 30 ते 40
नाही 1000 रुपये म्हणजे आपल्याला आपल्या शेतीमध्ये आपलं उत्पन्न तयार करायचं म्हटल्याच्या नंतर तर आपल्याला त्याचं पूर्ण शेतीचा खर्च जर काढून जर धरला तर आपल्याला आजच तो शेतकरी चाळीत जायचे पहिले 1000 रुपये क्विंटल प्रमाणे आपल्याला घरी पडलेला आहे तो तयार करायला.
उत्पन्न जेवढा खर्च येऊ राहिला तेवढा.
मग शेतकरी हा तरी
क्विंटल प्रमाणे बुवा शेतकरी आहे आणि शेतकऱ्यांसोबत आपण चर्चा करू. थोडं जवळ बी आला, चला आम्ही दोघं असलो चला सध्या. हा, तुमचं नाव आणि ते सगळं संपूर्ण पत्ता.
माझं नाव जालिंदर रुस्तुम राऊत, मी काटे पिंपळगावून आलो. आता आम्ही इथं कांदे घेऊन आलेलो आहे. बघू आता बीट चालू झाल्यावर आम्हाला काय भाव भेटतो काही नाही. आमचं इच्छा भरपूर आहे, पण आता कसं आहे, शेतकऱ्याची इच्छा भरपूर राहते कांदे सोडूस तर. हा.
कांदे सडून, पण कांदे जरा भाव असला तर कांदे कशाला सडून येईल शेतकरी, काय म्हणताय तुम्हाला?
तेच हो राहिलं, पण आम्हाला भाव नाही ना, भाव पाहिजे हो आम्हाला.
भाव पाहिजे तर
हा, आता हे 1000 आणि 1200 रुपये भाव आहे हा कांद्याला, नाही परवडासारखा भाव नाहीच आहे तसं जर पाहायला गेला असतं.
परवडसारखा नाही
पण आता नाळीलाच हो राहिला, कारण चाळीमध्ये कांदे सडून चालले. आणि जर चाळीत ठेवा तर हे 1200 जाते आणि 1000 येत नाही. त्यापेक्षा मग हे चालू आहे, पण होतोय पर्यंत आम्हाला भाव भेटला पाहिजे बा. हा, जसं मागील वर्षी 3000 चालून राहिला होता, 2900 2800 का होईना.
तर या टायमाला.
हा, या टायमाला आज या टायमाला 1200 आणि 1100 कांद्याचा भाव चालू आहे.
तर तुम्हाला काय अपेक्षा आहे नेमकं भावाची
अपेक्षा म्हणजे आम्हाला अपेक्षा भरपूर आहे, कमीत कमी 2000 रुपये तरी भाव पाहिजे सरकारकडून.
सरकारकडून? पण आता जर 1200 रुपयाने भेटत नाही ना तुम्हाला 200-300 रुपये या क्विंटल माग अनुदान तरी भेटलं पाहिजे,
अनुदान तरी भेटलं पाहिजे. अनुदान नाही आम्हाला ना भाव पाहिजे.
भावच पाहिजे
हा, अनुदान नका, अनुदान आम्हाला नादीच लावायचं काम नका.
नाही का?
हा, आम्हाला ना आज येऊ रोख भाव डायरेक्ट, अनुदान नाही. हा, असं आहे. आम्हाला कसं आहे, आज 12 चालू आहे ना, आम्हाला आज 16-17 गेला चांगलं आहे. अनुदान नका आम्हाला डायरेक्ट.
तर शेतकरी मित्रांनो तुम्ही बघू शकता की असे शेतकरी संतापलेले आहे, काऊन का भाव नाही माल शेतकरी आकाशात तरी ऊन वारा पाऊस पाणी किंवा पाणी कमी पडून इकून शेजाऱ्याकून असं तसं करून कांदे पिकवतो, परंतु कांद्याला भाव नसल्यामुळे शेतकऱ्यांची नाराजी आपल्याला दिसत आहे. आणि आपण शेतकरी
शेतकऱ्याचं कसं असतं की बा आज आता 1000चा भाव चालू आहे, आज 1000चा भाव नसून 2000चा भाव तरी द्यायला पाहिजे होता.
एखादा वक्कल जरा हायेस्ट 1300 1350 आता जायले, कालचं जर बघितलं तर आशा नाही न होता निदान 2000 शेतकऱ्यांची जास्तीत जास्त अपेक्षा आहे.
जास्त आमची अपेक्षा जास्त काही नाही, 2000 रुपये तरी
जास्त
हा
मिनिमम आम्हाला भाव पाहिजे.
मिळायला पाहिजे भाव. हो हो.
हा, आणि भाव स्थिर व्हायचं काम हे सरकारचं आहे, जेणेकरून सरकारने एक मिनिट एक मिनिट, हा तुम्ही बोला आता शेतकरी.
सरकार भाव कोण देत नाही. सरकारला वाटतं शेतकरी मोठा होऊन जाईल.
हा
सरकार भाव कोण देत नाही शेतकऱ्याला. सरकारला वाटतं शेतकरी जर मोठा झाला तर शेतकरी आपल्यापेक्षा मोठ्या गाडी देणार, कारण शेतकऱ्यांना नाद नाही करायचं असं सरकारला असं वाटतं.
मोठ्या
बा मला तरी एक वार असा अंदाज वाटतो मला.
आणि जे कर्जमाफीचं आश्वासन आहे त्याच्यावर काय बोलशाल?
नाही नाही, कर्जमाफी देतच नाही.
नाही
कर्जमाफी देऊ बी नाही आणि देऊच नाही. हमी भाव फक्त आपल्या मालाला आहे ना, हमी भाव फक्त.
नाही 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 नाही, इलेक्शन व्हायच्या पूर्वी त्यांनी घोषणा केली होती.
इलेक्शनच्या अहवाल ती खूप काही बोलते.
गोळ्या द्यायला आम्हाला तुम्ही लाईव्ह याच्यावर बोलत नाही, त्याच्यावर तिकडे बोलतात, मग असं बोला ना, एक एक शेतकऱ्याला माहिती होऊन जातं ना.
तसं बोलतच ना हो. बोल बोल तर चल, चल.
नाही, राहू द्या ना, बोला ना.
बोला बोला बोला.
बोला
बोला, तुम्ही चांगले बोलून राहिले.
हा, बोला.
बोला का
जसे बोला तुम्ही बी.
मामा घ्या बरं त्याची पुढं का
थांबा थांबा, तुम्ही मागवा, मी ते करतो.
असं नाही ते हे कसं असं अडाणी शेतकरी.
हा हा बोला, काय म्हणशाल तुम्ही, काय सांगशाल याच्यावर?
कशाबद्दल बोलायचं?
आपला कर्जमाफीविषयी बोलतोय मी.
कर्जमाफी.
कर्जमाफी लागतच नाही.
नाही, परंतु जे बरेचसे शेतकरी तुम्ही तर नाही म्हणताय, 100 मध्ये तुम्ही 10
मग कर्जमाफी बसवले तर मग ते असे बसवतील, काही त्याला ते लावतील ना, निकष लावतील ना.
निकषले होते आता हा,
मग एखादा कमी जादा शेतकरी जर मोठा असला तर मग त्याला तर पुन्हा याच्यात येईल, त्याच्यापर्यंत सरसकट दिली तर मग चांगलंच आहे उलट.
पण मग काही शेतकरी 10-10 लाख रुपये कर्ज आहे मोठे शेतकरी जर बघितले, आणि तुमच्यासारखे शेतकरी 50 लाख 2 लाखाच्या आधी, बरोबर की नाही?
मग मी आधी तेच बोललोय ना, आधी मी तेच बोललोय, नाही दिली चालते ना.
मिनिमम शेतकरी 2 लाखाच्या आधी नाही दिली चालती, पण शेतकरी म्हणतायत का आम्हाला कर्जमाफी पाहिजे.
हा, पण मग जो छोटा शेतकरी तो बी जातो ना मग.
आता तुम्ही जर विचार केला राज्यामध्ये, आपल्या महाराष्ट्र राज्यात जर बघितलं दररोज 3 शेतकरी आत्महत्या करताय, जास्त आकडा आहे, परंतु आता 3 आकडे आपल्याला दिसून येत आहे.
बरोबर.
तर मग याच्यावर तुम्ही म्हणताय माफी नाही झाली पाहिजे, मग नेमकं काय तुमचा इच्छा काय नेमकं?
शेतीमालाला भाव पाहिजेत ना.
बरोबर आहे, तुमचं काय म्हणणं आहे?
शेतीमाल जे आपल्या आपण पिकवतो
शेतीमाल पिकवतो त्याला भाव भेटला पाहिजे.
शकत नाही ना.
त्याला जर आपल्याला भाव नाही तर मग
शेतीमालाला जर भाव भेटला तर कर्ज काढायची गरज पडत नाही.
गरज नाही, असं मला म्हणायचं.
मेन मुद्दा आहे ना,
कर्ज किती घे, उत्पन्न भरपूर होतं ना.
कर्ज उत्पन्न भरपूर.
कर्ज थोडं आहे शेतकऱ्यावर, उत्पन्न जर निघलं तर तो कर्जाला काही समजू शकत नाही शेतकरी.
बरोबर.
असं आहे शेतकऱ्याचं.
भाव जरा योग्य असला
भाव जर योग्य असला ना तर शेतकरी कर्जाला आणि फिरायला काहीच मान्य काय.
भाव लागतो.
निदान हमी भाव तरी सरकारने द्यायला पाहिजे.
आम्ही भाव तर द्यायला पाहिजे.
आणि कापसाबद्दल काय सांगशाल? काही कापूस तुम्ही पिकवतात नाही?
हो.
कापूस पिकवतोय पण मग कापसाला बी खर्च खूप आहे ना साहेब,
हा, खर्च खूप आहे, भाव नाही त्याला.
भाव नाही त्याला.
त्याला भाव नाही, त्याला
आणि आता लेबरचे जर पाहिलं तर 500 आणि 600 रुपये हाजरी मागताय. आणि ग्रामीण मध्ये तर आता लेबर भेटणं मुश्किल झालेलं आहे. आता जो तो पाहत तो म्हणतो नाही माझं हे काम चालू आहे, माझीच ते. मग शेतकरीला दोन्हीकडून आटंकळ आलेली, एक तर निसर्ग साथ देईना आणि त्याच्यात सरकार बी ते करू राहिलं, मजूर भेटत नाही.
मेन मुद्दा म्हणजे
आणि तुमच्या इकडं जे खत भेटतंय कापसाला टाकायला?
अहो हिऱ्याच्या गोण्या तर भेटणारच आम्हाला, हिऱ्याच्या भेटणार, डीएपी तर कुणाकडे गाव झाला काही सांगता येत नाही. आम्हाला तर डीएपी भेटलाच नाही.
हा बोला.
मग काय त्यांच्या शेंगा आणायच्या
माणिकराव कोकाटे साहेब यांनी वाईट वक्तव्य केलेलं आहे. त्याचं कारण म्हणजे ते शेतकऱ्यांना भिकारी समजतात
शेतकरी
आणि शेतकरी काही भिकारी नसून शेतकरी जगाचा पोशिंदा आहे.
आणि
तर.
तिथं साऱ्या शेतकऱ्यांना खतच भेटत नाही, खतच भेटत नाही. कोणता शेतकरी जर गेला तर कोणी युरिया नाही म्हणताय, कोणी डीएपी नाही म्हणताय, त्याला बाटली घ्या, नैनो युरिया घ्या.
युरिया घेतलं त्याच्यावर बाटली घ्या, दुसरं काही.
आता कोणचा नैनो युरिया आणला ते कळा ना. आणि एक तर पाऊस पडा ना, आमच्याकडे तर पाऊसच नाही, मग आता कुठं युरिया मारावं ते बी कळा ना. नैनो युरिया द्यायला लागेल त्यांनी शेतकरी.
युरियाच्या बॅगी नाही का आपल्याकडे?
नाही, आमच्याकडे नाही भेटतो आम्ही.
आम्हाला नाही भेट.
आणि जरा युरियाचं म्हणजे लिंक
एक जर भेट एक घ्यायची असली त्याच्या संग तीन दुसऱ्या घ्यायला लागत्या, अवांतर घ्यायला लागतं
आणि येण्या जर पाहिजे असलं तर ते म्हणते तुम्ही ते बाटल्या घ्या, बाटल्या घ्या म्हणते औषधाच्या कोणत्या, हा
दुसऱ्या.
दुसऱ्या.
ते बाटल्या घ्या, मग तुम्हाला युरियाची गोणी देऊ.
मग तुम्ही असं काय कृषी सहाय्यकला किंवा काय मंडळ अधिकाऱ्याला कंप्लेंट नाही केली का?
नाही, ते ते म्हणताय का खतच उपलब्ध नाही, युरिया तर नाहीच म्हणते.
आणि मग पैसे जास्त देऊन किंवा एखादा ते लिंकिंग देऊन मग भेटतंय
नाही, मग 400 रुपये 500 रुपये घेताय.
400-500 रुपये युरियाचे.
हो, युरिया नाही विकली जात.
तर शेतकरी मित्रांनो, तुम्ही बघू शकता की मोदीजी म्हणताय की मी शेतकऱ्यांचं उत्पन्न दुप्पट करीन. 22मध्येच आपल्याला आश्वासन दिलं तर 22पर्यंत दुप्पट करीन, परंतु शेतकऱ्यांना योग्य ते खत आणि जे पाहिजे ते भाव ते भेटत नसल्यामुळे शेतकरी असे नाराज झालेले आहे आणि शेतकऱ्याचा आपल्याला संताप आपल्याला डायरेक्ट दिसून येतोय. तर शेतकरी मित्रांनो, चॅनलमध्ये नवीन असेल तर चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून आपण अशाच नवनवीन शेतकऱ्याचे माहिती किंवा मुलाखत आपण घेतच असतो. धन्यवाद.
चॅनल कोणतं?